नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. संसदेच्या अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. समाजवादी पक्षाचे मोहनलाल गंजचे लोकसभा खासदार RK Chaudhari यांनी एक नवी मागणी करून वादाला तोंड फोडले आहे. संसदेत बसवलेला सेंगोल हटवण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावर akhileshyadav यांनी मोठे वक्तव्य केले आहे. मग काय म्हणाले akhileshyadav ते पाहू. उत्तर प्रदेशातील मोहनलालगंज येथील समाजवादी पक्षाचे खासदार RK Chaudhari यांनी पत्र लिहून संसदेत लावलेला सेंगोल हटवावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता संसदेत वाद वाढला आहे. यावर सपा अध्यक्ष akhileshyadav यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. अखिलेश म्हणाले की आमच्या पक्षाचे खासदार असे म्हणत असतील, कारण जेव्हा पहिल्यांदा सेंगोल बसवण्यात आला होता तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी औपचारिकपणे सलामी दिली होती. यावेळी पंतप्रधान शपथ घेताना ते विसरले असावे. याची आठवण करून देण्यासाठी कदाचित आमच्या पक्षाच्या खासदाराने तसे पत्र लिहिले असावे. यावर अखिलेश यांना त्यांचे मत काय आहे असे विचारले असता ते म्हणाले की जेव्हा सेंगोल लावण्यात आले होते त्यावेळीचे माझे मत आर्काईतून काढा आणि चालवा. सेंगोल राहावा की नाही यावर अखिलेश यांनी उत्तर दिलं की जेव्हा पंतप्रधान सेंगोलला नमस्कार करायला विसरले तेव्हा त्यांना आणखी काहीतरी हवे असेल. सपा खासदार RK Chaudhari यांनी सभापती आणि प्रोमेट स्पीकर यांना पत्र लिहून संसदेत लावलेल्या सेंगोलवर प्रश्न उपस्थित केले आहे. RK Chaudhari म्हणाले होते की संविधान हे लोकशाहीचे प्रतीक आहे. सेंगोल म्हणजे राजदंड. देश राजाच्या राजवटीने चालणार की संविधानाने? संविधान वाचवण्यासाठी सेंगोल यांना संसदेतून हटवावे अशी माझी मागणी आहे. सेंगोल हटवण्याची मागणी त्यांनी सभापतींकडे केलेली आहे. त्यांनी सभापतींना पत्र लिहून सेंगोल हे राजशाहीचे प्रतीक असल्याचे सांगितले. सपा खासदाराने सेंगोलवर केलेल्या टिप्पणीवर काँग्रेस खासदार के सुरेश यांनी विचार करू असे म्हटले आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.